जत तालुका संख येथील श्री गुरुबसव बाल विद्यामंदिर इंग्रजी माध्यम शाळामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त दहीहंडीचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यावेळी दहीहंडीचे व राधाकृष्ण यांचं पूजन करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापिका सुरेखा पाटील व शिक्षक विद्यार्थी यांच्या उपस्थितीत उत्सवात हा कार्यक्रम संपन्न झालाय. जत पूर्व भागातील श्री गुरुबसव बाल विद्यामंदिर इंग्रजी माध्यम शाळेमध्ये शनिवार दिनांक 24 रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त दहीहंडीचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. श्रीकृष्णाच्या बाल स्वरूपाची पूजा केली. बालगोपाळांना सजवून विधिवत त्यांची पूजा केली. बाल विद्यार्थी यांना नवीन वस्त्र, मोराचा मुकुट, बासरी, चंदन, वैजयंती मालाचा शृंगार करण्यात आला होता. यानिमित्त शाळेत सुरुवातीला दहीहंडीचे व राधाकृष्ण यांचं पूजन करण्यात आले. लहान चिमुकल्यांनी आपले नृत्यकला सादर केले. त्यानंतर दहीहंडी वरती बांधून शाळेतील मुलांनी एकावर एक थर रचले. बालकृष्णांनी दहीहंडी फोडली. त्यांच्यासाठी पाळणा सजवून त्यामध्ये त्यांना झोका देण्यात आलाय. असे कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झालेत. अधिकची माहिती अशी की पूर्व भागातील गरीब होतकरू मुलांना शिक्षणासाठी बाहेर जाऊन इंग्रजी माध्यम शिक्षण घेणे शक्य होत नाही. हे लक्षात घेऊन अनेक दिवसांपासून संखमध्ये सुरू असलेले श्री गुरुबसव बाल विद्यामंदिर इंग्रजी माध्यम शाळेमध्ये संखसह परिसरातील विद्यार्थ्यांना शिक्षण घेणे सोयीस्कर झाले. तसेच शाळेमध्ये शिक्षणासोबत धार्मिक परंपराचे अनुभव मिळत असल्यामुळे या शाळेचे नाव कौतुकास्पद आहे. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सुरेखा पाटील, शाळेतील शिक्षिका शकुंतला वाघोली, रुपा माने, ऐश्वर्या फुलारी, शबाना मुल्ला, स्मिता कोळी, पवित्रा बिरादार, प्रेमा पवार, भीमराव कांबळे व स्वाती कांबळे, निकिता गडदे इत्यादी शिक्षक वर्ग, पालकवर्ग व अनेक मान्यवर उपस्थित होते.
हा, आता लाडूला ढकलून दे आणि ते मटकी घे. वैष्णवी, हा, आता खेळ कमरेवर.
मरोड़े पैया पड़ू फिर भी पीछा ना छोड़े, मीठी मीठी बातों में मुझको फंसाए हाय. राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से मैं बची हूँ, राम जी की कृपा से.